नाशिक तालुक्यातील श्रीक्षेत्र वासाळी येथील श्री हनुमान मंदिरात श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या उटीची वारीनिमित्त सालाबादप्रमाणे दिनांक 18 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण या धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
शूटिंग चालू आहे, शूटिंग सगळ्यांनी जोरात, शाबास.
या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त पारायण डॉक्टर अर्चनाताई गणोरेकर यांनी भागवत कथा सांगितली, तर विविध साधू महंतांचे कीर्तन पार पडली. आज 25 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज गतीर इगतपुरी यांचे सुमधुर असे काल्याचे कीर्तन मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाले.
आपण संपूर्ण जगामध्ये आज हा काला प्रसारित करत आहोत. हे वासाळी गावचं भाग्य आहे. हनुमंतरायाने आपल्यावर कृपा केली. आज एवढे मीडियावाले इथं पाठवले, जोरदार टाळी वाजवली पाहिजे त्यांच्यासाठी. गावामध्ये एखादी चांगली घटना घडली किंवा वाईट घटना घडली, सगळ्यात पहिली कोणाला माहिती होते? पुरुष मंडळीला, बरोबर ना? तुम्ही जागे आहेत का? झोपले नाही ना अजून? कोणाला माहिती होते? बाई माणसाला, बरोबर ना? गंगूबाई तुला सांगते, दुसरीला सांगू नको. ठकूबाई तुला सांगते, तिसरीला सांगू नको. आणि अख्ख्या गावात बोबाटा, फ्री ऑफ चार्ज, बरोबर ना? कुठल्याही प्रकारे रिचार्ज मारायची गरज. मी तर म्हणतो जिओपेक्षाही चांगली सेवा आहे त्यांची. मोबाईलला तरी आपल्याला काय मारावं लागतो? Balance, recharge. पण या बाया फुकट मेसेज पोहोचवतात, फुकट. तुम्ही कुठेही जा, महिला मंडळ जास्तच राहतं. लग्नाला निघाले तरी बाया जास्त, पुढाकार त्यांचाच राहतो. आजही पहा, लग्नामध्ये महिला पुढे राहतात. कुठं वर्ष श्राद्धाला निघाले तरी महिला पुढंच, सप्त्यामध्ये सुद्धा महिला पुढंच, आणि भांडायला सुद्धा महिला. आता पण कशा गप राहिल्या. बाई माणसाला आपल्या जीवनातली सिक्रेट गोष्ट सांगायची, आपल्या बँकेत किती पैसे हे आपल्या बायकोला सांगायचे का? सांगायचे नाही. बाई माणसाच्या पोटात काहीच राहत
नाही.
हा धर्मराजाचा तुम्हाला शाप आहे. कोणाचा आहे? धर्मराज. मी बऱ्याच वेळा माऊली सांगून गेले ही गोष्ट.
नाशिक देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोजताई अहिरे यांनीही या अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोप प्रसंगी भेट दिली असता त्यांचा ग्रामस्थांच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भगवंत मला अधिकाधिक लोकउपयोगी सामाजिक सेवा करण्याची बुद्धी ताकद देव असं सांगत सर्व ग्रामस्थांचे आभार आमदार सरोजताई अहिरे यांनी व्यक्त केले.
आपल्या गावामध्ये हरिभक्त परायण गतीर महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. मी गावाच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते. आणि महाराज आपल्याला सांगू इच्छिते की लोकप्रतिनिधी काय असतात. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपण भूषवत असतो तेव्हा खरं तर प्रतिनिधित्व म्हणजे सेवा आहे आणि तो सेवेचा भाव मनामध्ये ठेवून आज जी काही वासाळी गाव असेल किंवा तालुक्यासाठी जी कामं करू शकले ती ताकद आणि ती जनसेवेचा भाव हा रक्तातून आहे. आणि त्याचं कारण असं की माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी या देवळाली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यावेळेस केलं, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने 1990 मध्ये आम्ही त्यांना गमावलं आणि त्यांची जी काही अपूर्ण सेवा राहिलेली होती ती सेवा पूर्ण करण्याच्या निमित्ताने स्वतःला मी या मतदारसंघाच्या सेवेमध्ये झोकून घेतलं आणि गेल्या 5 वर्षांमध्ये तालुक्यात जी काही कामं उभी राहिली त्याचं सर्व श्रेय हे माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांच्या चरणी अर्पण करते. कारण मात्या पित्याच्या आशीर्वादाशिवाय कुणीही जगात प्रगती करू शकत नाही. आणि त्यानंतर खरं श्रेय आहे ते ह्या माझ्या मायबाप जनतेचं आहे. आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मारुतीरायासमोर एकच प्रार्थना करते की या तालुक्याची सेवा करण्याची ताकद, शक्ती, बुद्धी ही मला देव आणि अशीच सेवा माझ्या हातून या मतदारसंघाची घडो. कुणाचंही मन दुखावणार नाही, कुणाचंही चुकीचं काम होणार नाही, एवढी सद्बुद्धी परमेश्वरा मला प्रदान करावी. आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील जनतेचं घर आणि जीवन हे सुख समृद्धी, भरभराट, आनंद आणि आरोग्याने भरून देव हीच ईश्वराच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी करते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
ज्येष्ठ शिवसैनिक, माजी सरपंच तसेच श्री संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर त्र्यंबकेश्वर जीर्णोद्धार समितीचे सदस्य हरिभक्त पारायण शांताराम चव्हाण यांनी या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
माझ्या गावच्या खऱ्या अर्थानं लोटांगण घालावं तितकं थोडे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय का सप्ते बंद होतात, 2-5 वर्ष असतात, नंतर बंद होतात. परंतु आज कंटिन्यू 15 वर्ष या माझ्या जुन्या जाणकार नवीन तरुण पिढीमुळं आज हा सप्ताह 15व्या वर्षाला पदार्पण झालेला आहे आणि 16व्या वर्षात आगमन होतोय. म्हणून मी सर्वांना, गावकऱ्यांना आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देईल. या ठिकाणी हा सप्ताह कमिटी म्हणजे खास करून करण्यासाठी आमचे शिवरामदादा भावले असतील, आमचे आजोबा मुकुंदराव चव्हाण असतील, गौरी मेढे असतील, भास्कर भावले असतील, माधव डाळे असतील, देवराम भावले असतील, रामदास निकम असेल, सुरेश दिवे असेल, कृष्ण खेटरे असतील आणि आमचे कीर्तनकार खऱ्या अर्थानं ज्यांनी आज मंत्रमुग्ध केलं सर्वांना, ते आमचे परमस्नेही मित्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज गत्तीर मुंडेगाव आणि या कार्यक्रमाची संपूर्ण मंदिराची जी शोभा केली ते आदरणीय आमचे चुलते दीक्षराम पाटील चव्हाण आणि खरोखर दुधात साखर म्हणाय की काय, आमच्या भागवताचार्य आदरणीय अर्चनाताई आहेर, 7 दिवस तो पण कार्यक्रम अत्यंत आनंदाने पार पडला. या ठिकाणी एवढंच मला सांगायचं असं, जिथं भजन कीर्तन केलं म्हणजे विषय संपले असं नाही. मग अंधश्रद्धा असेल, दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असतील, शाळेत मुलांना जाणारे असतील, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि ज्यावेळेस हे भगवंताचं माध्यम असतं त्यावेळेस कुठलंही वाईट कृत्य करण्यासाठी माणूस धजावत नाही. तो कुठेतरी अंतर्ज्ञानी तो दुःखी होतो की मी जर काही गोष्टी केल्या तर निश्चित परमेश्वर मला शिक्षा देईल. अशा पद्धतीनं आज या खेड्यात, पाड्यात, वाड्यामध्ये हा सगळं नामगजर चाललेला आहे. आणि नामगजरामुळेच पाणी, पाऊस, ऊन, वारा, जो काही सगळं सुख दुःख आपल्याला बघायला मिळतं, हे केवळ केवळ आणि केवळ संतांच्या भूमीमुळं. या गावचा सातत्याने भगवंत जय जयकार करो, धनधान्य, पाणी, पाऊस आणि इतकंच नाही, लक्ष्मी सदैव प्राप्त हो.
नाशिक देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोजताई अहिरे, भागवताचार्य हरिभक्त पारायण डॉक्टर अर्चनाताई अहिरे, काल्याचे कीर्तनकार हरिभक्त पारायण बाळासाहेब गतीर महाराज, या सोहळ्यासाठी अन्नदान करणारे सामाजिक कार्यकर्ते गणेश आहेर, भागवताचार्य हरिभक्त पारायण भानुदास जाधव, कृषी अधिकारी संतोष फाफाळे, हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज तुपे, हरिभक्त पारायण निलेश महाराज गाडवे, हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज घोटेकर, कोहिनूर रत्न पुरस्कार प्राप्त हरिभक्त पारायण आबा महाराज गाडे आकळेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर या धार्मिक सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. श्री संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर त्र्यंबकेश्वर जीर्णोद्धार समितीचे सदस्य हरिभक्त पारायण शांताराम चव्हाण, संपूर्ण मंदिराला फुलांची सजावट करणारे इक्षीराम चव्हाण, उद्योजक रोशन चव्हाण, शिवराम भावले, भास्कर भावले, मुकुंद चव्हाण, बहिरू मेढे, रामदास निकम, सुरेश दिवे, महादू डहाळे, उत्तम खेटरे, दत्तू बरबडे, अजय दिवे, सुरेश रोकडे सह सरपंच आशाबाई खेटरे, मीराबाई निकम, मथुराबाई चव्हाण, सत्यभामा अस्वले, सिंधुबाई सातपुते, सविता बरबडे आदी महिला मंडळासह संपूर्ण वासाळीकर ग्रामस्थांनी या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेतले.